हिवाळा आला की अनेक घरामध्ये एक पदार्थ हमखास बनतो, डिंकाचे लाडू. पण हे लाडू फक्त चविष्ट गोड पदार्थ आहेत का? उन्हाळ्यात तेच लाडू का टाळायला सांगितले जातात? आणि खरंच हे लाडू शरीरासाठी इतके फायदेशीर आहेत का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिवाळ्यात डिंकाचे लाडू खाण्यामागचं आयुर्वेदिक रहस्य. हे लाडू शरीरावर नेमके कसं काम करतात, हे लाडू कधी, किती आणि कोणासाठी योग्य आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याआधी आपण थोडक्यात समजावून घेऊया हिवाळ्यात शरीरात काय बदल होतात. तर थंडीत बेसल मेटाबॉलिक रेट वाढतो, शरीर जास्त ऊर्जा वापरतं. त्यानंतर थंडीमुळे स्नायू आणि सांधे कडक होतात. सूर्यप्रकाशही कमी मिळाल्यामुळे व्हिटॅमिन डी ची कमतरता जाणवू शकते, त्यामुळे हाडे कमजोर होतात. तसेच थंडीमध्ये पचनशक्ती तुलनेने चांगली असते, परंतु शरीराला उष्ण व पौष्टिक अन्नाची गरज जास्त असते. म्हणजेच हिवाळा हा शरीर मजबूत करण्याचा सर्वोत्तम काळ असतो आणि इथेच आयुर्वेद हिवाळ्यासाठी खास आहार सांगतो. परंतु आयुर्वेदानुसार हिवाळ्यातील हा आहार खास किंवा वेगळा का असतो? तर आयुर्वेदात हिवाळ्याला हेमंत ऋतू म्हणजे प्री विंटर सीझन, नोव्हेंबर डिसेंबरचा काळ, शिशिर ऋतू म्हणजे एक्स्ट्रीम विंटर, जानेवारी फेब्रुवारीचा काळ असतो. या ऋतूमध्ये अग्नी म्हणजे डायजेस्टिव्ह फायर प्रबळ असतो. यामध्ये शरीराला स्निग्ध, उष्ण आणि बलवर्धक आहार मानवतो. या ऋतूत वातदोष वाढतो, त्यामुळे सांधे दुखणे, कमजोरी जाणवते. म्हणून आयुर्वेद सांगतो या काळात शरीराला आतून बळ देणारे पदार्थ खायला हवेत. आता आपण मुख्य मुद्द्यावर येऊया. डिंक. डिंक म्हणजे नेमकं काय आणि तो आयुर्वेदात इतका महत्वाचा का आहे? तर डिंक म्हणजे इडिबल गम. याचे आयुर्वेदात बल्य, वातनाशक, स्निग्ध आणि उष्ण असे गुण सांगितलेले आहेत. हा शरीरात नेमका काय बदल करतो? तर तो शरीर आतून गरम ठेवतो, सांधे, स्नायू व हाडांना पोषण देतो, कमजोरी आणि थकवा कमी करतो. म्हणूनच डिंक प्रसूतीनंतर, सांधेदुखीत आणि हिवाळ्यात विशेष वापरला जातो. पण डिंक एकटाच नसतो, तर लाडूमध्ये इतर घटकही तितकेच महत्वाचे असतात. ते घटक कोणते आहेत, ते घटक वापरण्यामागे सायंटिफिक लॉजिक काय आहे, हे आता आपण पाहणार आहोत. तर लाडूमधील पहिला घटक आहे ड्रायफ्रुट्स. यामध्ये बदाम, काजू, अक्रोड, खारीक यांचा समावेश होतो. यामध्ये healthy fats, proteins, natural sugars असतात. खारीक आयर्न व पोटॅशियमचा चांगला सोर्स आहे, ती इन्स्टंट एनर्जी देते. हे एकत्रित ड्रायफ्रुट्स स्नायू, हाडे तसेच मेंदूलाही पोषण देतात. त्यानंतर आहे गूळ. हा नॅचरल आयर्नचा सोर्स आहे, रक्तवाढीस मदत करतो, शरीरात उष्णताही निर्माण करतो, पचन सुधारतो व वात कमी करतो. त्यानंतर आहे तूप. हा स्निग्ध पदार्थ वात शांत करतो, फॅट सोल्युबल न्यूट्रिएंट्सचे ॲब्सॉर्प्शनही वाढवतो, तसेच अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्मही देतो. त्यानंतर आहे सुंठ आणि वेलची. हे थर्मोजेनिक मसाले शरीरातील उष्णता वाढवतात, पचन सुधारण्यास मदत करतात. तर अशा प्रकारे हे सगळे घटक मिळून बनतात डिंकाचे लाडू, कंप्लीट विंटर टॉनिक. आता प्रश्न येतो, हे लाडू सगळ्यांनी खावेत का आणि किती प्रमाणात खावेत?
तर रोज एक लाडू सकाळी किंवा दुपारी खावा किंवा दिवसाआड खाल्ला तरी चालेल. हा लाडू कोणासाठी जास्त फायदेशीर आहे? तर ज्यांना थकवा, कमजोरी आहे अशांसाठी, ज्यांना सांधेदुखी, पाठदुखी आहे अशांसाठी, तसेच प्रसूतीनंतर महिलांसाठी हा लाडू खूप उपयुक्त ठरतो. पण हा लाडू खाताना कोणी काळजी घ्यावी? तर ज्यांना मधुमेह आहे अशा रुग्णांनी, तसेच लठ्ठपणा आहे अशा लोकांनी आणि उन्हाळ्यात याचे जास्त सेवन करणे टाळावे. त्यामुळे डिंकाचा लाडू फक्त गोड पदार्थ नाही, तर तो आयुर्वेदिक औषधांसारखं काम करतो, पण फक्त हिवाळ्यात आणि योग्य प्रमाणात. त्यामुळे आयुर्वेद सांगतो, ऋतूनुसार आहार घेतला तर शरीर आपोआप निरोगी राहतं.